क अक्षराची ओळख. नमस्ते मुलांनो, माझी शाळा झेडपी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एक खूप छान आणि मजेदार खेळ खेळणार आहोत. तुम्ही तयार आहात का? तर चला सुरू करूया. तुमच्या समोर हे चित्र दिसत आहे ना? यात खूप काही गोष्टी आहेत. आपण त्यांना एक एक करून ओळखूया. हे बघा, हे काय आहे? हे आहे कप. आणि हे हे आहे कढई. पुढचं चित्र बघा. हे आहे कुलूप. आणि हे काय? हे आहे काकडी. तुम्हाला केळी आवडतात ना? ही आहेत केळी. केसांना आपण कशाने विंचरतो? कंगवा. आणि हे बघा, हे आहे कैरी. आणि सर्वात शेवटी हे आहे कलिंगड. मुलांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का? या सगळ्या शब्दांच्या सुरुवातीला एक सारखाच आवाज येतो. कोणता आवाज? अगदी बरोबर, तो आवाज आहे क. आज आपण याच क अक्षराची ओळख करून घेणार आहोत. हे आहे क अक्षर. क म्हणजे कमळ. चला, आता आपण काही आणखी शब्द पाहूया जे क ने सुरू होतात. कपाळ, कागद, सकाळ, भाकरी, बेडूक, पताका, करवत. मुलांनो, या शब्दांमध्ये क अक्षर कुठे कुठे आले आहे ते पाहूया. पण भाकरीमध्ये क मध्ये आले आहे, बेडूकमध्ये शेवटी आहे. आता आपण क अक्षर कसे लिहायचे ते शिकूया. तुमच्यासमोर दिसणाऱ्या या रेषांवर आपण क अक्षर गिरवूया. अर्धगोल काढूया, त्याला उभी रेषा जोडूया आणि त्याला एक अर्धगोल जोडूया आणि वर आडवी रेषा काढूया आणि होणाऱ्या अक्षराला क म्हणूया. चला परत एकदा गिरवा. अर्धगोल काढूया, त्याला उभी रेषा जोडूया आणि त्याला एक अर्धगोल जोडूया आणि वर आडवी रेषा काढूया आणि होणाऱ्या अक्षराला क म्हणूया. मुलांनो, तुमच्या वहीत क अक्षर असेच गिरवा. तर मुलांनो, आज आपण क अक्षर ओळखायला शिकलो. पुढच्या वेळी आपण नवीन अक्षर शिकूया. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. Bye bye.